श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, गणपती बाप्पांचे अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे उपाय. तर बघा, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, गणपतीची मूर्तीसमोर रोज अगरबत्ती फिरवा व प्रार्थना करा, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. नवीन वस्तू खरेदी करताना गणपती बाप्पा मोरया मनात म्हणा, ते वस्त्र, वाहन, मोबाईल दीर्घकाळ टिकतो. प्रत्येक संकटावर गणेश अथर्व शीर्ष तीन वेळा वाचा. भीती, कोर्ट म्हणजे जे काही अडथळे आहेत ते दूर होतात. गणेश मंदिरात बसून पाच मिनिटं डोळे मिटून गणपती नामस्मरण करा, मनशांती, मार्गदर्शन मिळतं. गणपतीच्या मूर्तीखाली एक सुपारी ठेवून दर गुरुवारी बदलत जा, कामात सातत्य, यश वाढतं. दर गुरुवारी अन्न बनवताना गणपती बाप्पाचं नाव घ्या. घरात अन्न जो काही समजा दोष असेल तो दूर होतो आणि आपल्या घरामध्ये अन्न संतोष आणि शांती टिकते. मोदक अर्पण करताना सर्व विघ्नहराय नमः म्हणा, संकट दूर होतात, इच्छा पूर्ण होतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरात तुळशीचं रोप लावा, घरात शुभ ऊर्जा व देवकृपा वाढते. झोपायच्या आधी मंत्र ऐकून झोपा, स्वप्नदोष, भीती, अस्थिरता नष्ट होते. गणपती बाप्पाला पिवळ्या वस्त्रात लपेटून पूजास्थळी ठेवा, कष्टाचं फळ लवकर मिळतं. गणपती बाप्पाला रोज पान, फूल, देवतांना गंध लावा. नियम शुद्ध पूजेमुळे मन प्रसन्न राहतं. रोज संध्याकाळी गूळ तुपाचा दिवा लावा, घरात माधुर्य, प्रेम टिकतं. अगदी बघा, आपण या नियमांचं पालन करायलाच पाहिजे. एकदा तरी सिद्ध गणपतीच्या मंदिरात नवस करा, विशिष्ट कामे सहज पूर्ण होतात. दर मंगळवारी एकवीस वेळा ओम गणगणपते नमः जपा, मन शांती आणि अडचणीतून मार्ग सापडतो. मग कितीही मोठी अडचण असू द्या, नक्कीच यातून आपल्याला मार्ग सापडणारच. लहान मुलांना बाप्पाच्या नावाने गोड वाटा, घरात सौख्य आनंद टिकतो. दरवाजाच्या उजव्या बाजूला हळद कुंकवाने स्वास्तिक काढा, घरात लक्ष्मी व शुभत्व टिकतं. चतुर्थीच्या आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, अथर्वशीर्ष एकवीस वेळा म्हणा, संकटमुक्ती निश्चित होते. आदल्या दिवशी म्हणजे बघा, आता उद्या संकट चतुर्थी असले का तर मग आपल्याला हे आदल्याच दिवशी करायचं आहे बघा. म्हणजे कसं जे काही संकट आहेत ते नक्कीच दूर होतात. संकट आले की गणपतीसमोर दोन नारळ अर्पण करा.
दुर्दैव अडथळे जीवनातील दूर होतात. गणपती गायत्री मंत्र रोज ऐका, बुद्धी, स्मरणशक्ती, आत्मिक बळ वाढतं. पर्समध्ये गणपतीची चांदीची छोटी मूर्ती ठेवा, धनप्राप्ती, पैसा टिकतो. चतुर्थीला घरात मीठ पाण्याने झाडा, दुर्भाग्य, त्रासदायक ऊर्जा देखील दूर होते. मोदकाला गंध फूल वाहून पूजा करा, इच्छा पूर्ण होतात. घरात सुख संपत्ती येते. प्रत्येक बुधवारी गरीबाला गूळ चपाती द्या. यानं काय होतं बघा, आपण हाती घेतलेले कामं जर समजा निर्विघ्नपणे पार पडत नसतील तर गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने नक्कीच आपल्याला प्रत्येक कामात यश येईल. काम सुरू करण्याआधी ओम वक्रतुंडा महाकाय म्हणा, कार्य अडत नाही, यश मिळतं. सकाळी दरवाजाजवळ तुपाचा दिवा लावा व गणपती बाप्पा मोरया म्हणा. घरात शांतता, शुभ ऊर्जा राहते. गणपती पूजेनंतर घरात हळद कुंकू लावा, घरात मंगलमय वातावरण निर्माण होतं. गणेश मंदिरात पाच वेळा प्रदक्षिणा घाला, कार्यसिद्धी, चित्तशुद्धी आपल्याला लाभते. आता चतुर्थीचा उपवास करा किंवा नका करू, पण बघा उपवास असेल तर तुम्ही रात्री फळे खा, कारण की कसं शरीरशुद्धी व मनशुद्धी होते. पर्समध्ये गणपतीची छोटी तांब्याची मुद्रा ठेवा, पैसा टिकतो, संकट देखील टळतात. आता बघा त्यानंतर आपल्याला गणपती मंत्र ऐकताना केवळ आपल्याला जेव्हा आपण आपल्या घरामध्ये असं ऑडिओ वगैरे लावू मंत्राचा गणपती बाप्पाच्या, तर आपलं पूर्ण जे काही कॉन्सन्ट्रेट आहे ते गणपती बाप्पाचा मंत्र ऐकायचा, एकदम शांत लक्ष केंद्रित करून. यानं आपल्याला मन शांती तर मिळतेच, पण आपलं आत्मिक बल देखील वाढतं. मोदक अर्पण करताना मोदक प्रियाय नम म्हणा, इच्छा लवकर पूर्ण होतात. सकाळी बाप्पासमोर केशर अर्पण करा, कर्मात तेज, नशिबात उन्नती. पिवळ्या कापडात गूळ गुंडाळून पूजेस ठेवा, लक्ष्मी स्थिर राहते. शनिवारी काळ्या तिळाचा दिवा लावा, कर्जबाधा खर्च कमी होतो. झाडू लावताना गणपती बाप्पा मोरया म्हणा, घरात निगेटिव्हिटी राहत नाही. पहिला घास कधी बी गणपती बाप्पासाठी अर्पण करा, अन्नातून प्रसन्न ऊर्जा आपल्याला मिळते. त्यानंतर बघा आपल्याला प्रत्येक महिन्याला आता चतुर्थी येते, मग गणेश अथर्व शीर्ष आपल्याला न चुकता लक्षात ठेवून आपण देखील वाचायचं. मुलं जर मोठे असतील, त्यांना वाचता येत असतील तर आपल्याला त्यांना देखील वाचायला सांगायचं आहे. यानं काय होतं, मुलांची बुद्धी, आरोग्य व त्यांना यश प्राप्त होतं. गुरुवारी घरात मीठ पाण्याचा शिपकाव करा, वाईट शक्ती, भांडणं दूर होतात. गणपती बाप्पाला बेलपान अर्पण करा, शिवोक्त गणपतीला चंचलता कमी, एकाग्रता वाढते. त्यानंतर बघा आपल्याला हे जे काही उपाय आहेत ते गणपती बाप्पाचे आहेत. तर बघा गुरुवारी मीठ घालून गणपतीच्या मूर्तीवर जलाभिषेक करा. ओम गण गणपती नम म्हणत कार्यातील जे काही अडथळे आहेत, कोणाला व्यसनबाधा असेल तर ती दूर होते. दररोज दहा मिनिटं गणपती अथर्वशीर्ष ऐका. ऐकताना डोळे मिटा आणि मन शांत ठेवा. एकाग्रता, मनशांती, नकारात्मकता, ग्रहदोष दूर होतात. गणेश यंत्र मुख्य दरवाजाच्या आत लावा, त्यावर रोज गुलाल आणि अक्षता अर्पण करा. दृष्ट आणि नकारात्मकता आपल्या घरात प्रवेशच करत नाही.
प्रत्येक जेवणाच्या आधी मनात गणपती बाप्पा मोरया म्हणा. पहिला घास बाप्पासाठी मनात अर्पण करा. अन्नशुद्धी, आरोग्य सुधारतं. संकष्टी चतुर्थीला गणपतीसमोर नारळ अर्पण करा आणि मनातील इच्छा बोलून नारळ अर्पण करा. यानं फायदा होतो आणि इच्छा देखील लवकर पूर्ण होते. कामात अडथळे येत असतील तर रोज अकरा वेळा ओम वक्रतुंडाय हुम जप करा. सुरुवात करताना डाव्या हाताने नाक स्पर्श करा. फायदा, कार्यसिद्धी, अडचणी दूर होतात. शुक्रवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा. एकवीस दुर्वांची जुडी. ओम श्री ग सौम्याय गणपते वरवरद सर्वजनमे वशमानय स्वाहा म्हणा. लोक आकर्षण, मान सन्मान, यश मिळतं आपल्याला. घरात रोज सकाळी ओम गणगणपते नम म्हणत तुपाचा दिवा लावा. दिवा पूर्ण किंवा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून असावा. संकट दूर होतात. घरात एक प्रकारची शुभ ऊर्जा प्रदान होते. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांचे प्रभावशाली असे हे उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.